शेतकऱ्यांसाठी आता आणखी एक दिलासा. केसरी रंगाचं राशन कार्ड असणाऱ्या पण अन्नधान्य योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने nava GR जारी केला आहे. या जी आरनुसार आता थेट तुमच्या खात्यात रोख स्वरूपात मदत मिळणार आहे. पण यासाठी पात्रता काय आहे, रक्कम किती मिळणार आणि कधीपासून सुरू होणार याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जी आर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी प्राधिकृत करण्याबाबतचा दिनांक पंचवीस July दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरित योजनेकरिता विभागाच्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे पन्नास इतकी रोख रक्कम थेट हस्तांतरण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभामध्ये वाढ करण्यात आली असून एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करणे या योजनेचा निधी कोषागारातून आहरित करण्यासाठी लेखाधिकारी, नागरी पुरवठा, वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वित्तीय सल्लागार व उपसचिव, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता शासन निर्णय केसरी राशन कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, ज्यांना अन्नधान्याऐवजी आता थेट स्वरूपात मदत मिळणार आहे. धन्यवाद.